एकादशी आहे. मी पहिल्या आपल्या माध्यमातून सगळ्या भाविक भक्तांना, माझ्या वारकऱ्यांना सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. तर आज खूप अतिवृष्टी चालू आहे, पाऊस जास्त होतो या ठिकाणी, पण आजचा दिवस हा ऐतिहासिक आहे. आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचं लोकार्पण व्हावं ही आमची सगळ्यांची इच्छा असल्या कारणाने या बौद्ध बांधवाच्या माध्यमातून, त्यांच्या संघटनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी जगदीशभाई गायकवाड असेल, आदरणीय मोरे साहेब असतील, संघटनेचे सगळे मान्यवर पदाध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी असतील, या तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील सगळे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते असतील, त्यांच्या उपस्थितीमध्ये आज खऱ्या अर्थाने हा सोहळा पार पडला. मला आनंद एक देणारा क्षण आहे. तर ज्या भूमीमध्ये बाबासाहेबांचा पदस्पर्श झालेला आहे त्या पावनभूमीमध्ये अद्ययावत स्मारक होणं ही काळाची गरज होती. तर गेले कित्येक वर्ष ते लोक प्रयत्नशील होते, पण मी आमदार झाल्यानंतर आणि कविता गायकवाडताई जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्यानंतर खरं याला चालना मिळाली आणि त्याच्यात मूर्ती सोहळा आहे. आज आम्ही दोघे या ठिकाणी उपस्थित आहोत आणि अतिशय सुंदर असा मनाला नेत्रदीपक असा सोहळा त्या ठिकाणी पार पडला.
पालकमंत्री पदावरून सुरू झालेला जो वाद आहे, संघर्ष आहे, तो भविष्याच्या काळामध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये देखील दिसून येणार असल्याचं चित्र आहे. कर्जतमध्ये महाविकास आघाडीबरोबर राष्ट्रवादी जाण्याचे संकेत आहेत, काय
बघितलं आपण टीव्हीच्या मीडियाच्या माध्यमातून आदरणीय खासदार साहेब तटकरे साहेब आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष त्यांनी कर्जतमध्ये भारतीय जनता पार्टीने उबाठाबरोबर एक अलायन्स केलेली आहे, जी आगळी वेगळी नक्की आहे. तर त्यांची कन्या महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री आहे, ते वरच्या सरकारमध्ये एका याचे चेअरपर्सन आहेत. अशा परिस्थितीमध्ये तटकरे साहेब अशा निर्णय घेणं हे जनतेला भावना निश्चित नाही आहे, खरं शोभणे निश्चित नाही आहे. पण त्यांचा जो नेहमी आहे, निवडणुकी आल्या म्हणजे स्वायत्त निवडणूक असतील, विधानसभा असेल, लोकसभा असेल, ते वेगळे काहीतरी प्रयोग करायला मागतायत. पण आता हे प्रयोग चालणार नाही आहे, कारण जनता सुज्ञ आहे. या जिल्ह्यामध्ये आम्ही 3 आमदार, भरत आमचे मंत्री आहेत आणि ही त्यांची जी केलेली पद्धती आहे ते हाणून पाडण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करणार. मग त्यांनी एकला चलो असलं तरी आम्हाला काही फरक पडणार नाही, आम्ही तर स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. पण महायुतीमध्ये राहून महायुतीचा सगळा फायदा त्यांनी घ्यायचा आणि महाआघाडीच्या घटक पक्षांची युती करायची, हा आगलावाले प्रयोग करतात आणि मग निवडणुकीदरम्यान आम्ही त्याला आमच्या परिभाषेत नक्की उत्तर देऊ. पण एवढ्या मोठ्या नेत्याला हे शोभणे निश्चित नाही. त्यांच्या वरिष्ठांनी देखील आत्मपरीक्षण करावं, हा आमचा सबुरी सल्ला निश्चित आहे. पण असे प्रयोग जरी केले तरी आम्ही 3 मातब्बर नेते आहोत आणि शिंदे साहेबांचा आशीर्वाद आमच्या पाठी आहे. असे राजकीय प्रयोग आम्ही हाणून पाडण्याचा नक्की प्रयत्न करणार. जनता हुशार आहे, जनता अशांना कधीही मत देणार नाही आहे. जनता याच्या विरुद्ध काम करून येणाऱ्या स्वायत्त निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, त्याच्यामध्ये जनता अशा यांना नक्की उत्तर देईल.
मुरुडमध्ये ज्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक झालं, मात्र असेच बाबासाहेब आंबेडकर रोह्यामध्ये देखील न्यायालयामध्ये आले होते. तेथील जनता देखील 50 वर्षाहून अधिक काळ त्या ठिकाणी संघर्ष करतोय. काय सांगाल, रोह्यात आंबेडकर स्मारक होण्यासाठी काही प्रयत्न असतील?
आता मुरुड नंतर रोहा हळूहळू काबीज करण्याचा प्रयत्न मी केला आहे. मला असं वाटतं की ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये रोहा नगरपालिका जनतेचं परिवर्तन दाखवलं तर याच्यापेक्षा भव्य स्मारक त्या ठिकाणी मी निश्चित बांधणार हा शब्द तुमच्या माध्यमातून देतो. तर आता अलिबागमध्ये देखील मी खूप छान पद्धतीने स्मारक बांधायला चाललो आहे. तर ती मुख्यालय अलिबाग आणि मुख्यालय ठिकाणी बाबासाहेबांचं अद्ययावत स्मारक असलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी हे असलं पाहिजे, समावेश असला पाहिजे. अशा प्रकारच्या जागेची पण आम्ही नियुक्ती केलेली आहे. तोही प्रोग्राम मी त्या काळामध्ये निश्चित आपण घेऊ. पण आपलं जे म्हणणं आहे ते रोह्याकरांसाठी निश्चित आहे, अभिमानास्पद आहे. आणि जर रोह्याच्या जनतेने नगरपालिकेला परिवर्तन केलं तर त्या शहरामध्ये अद्ययावत असं स्मारक बाबासाहेबांचं नक्कीच तयार.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काय रणनीती असणार आहे? महायुती महाविकास आघाडी संघर्ष आहे.
हे राजकारणामध्ये हे सगळं होत असतं, पण शेवटी प्रमुख पदावर बसलेल्या लोकांनी अशी चूक करणं हे शोभत नाही आहे. एखादा ऐरागैरा कार्यकर्त्यांनी बोललं तर गोष्ट वेगळी आहे, पण ज्यांच्याकडे पक्षाचं प्रमुख पद आहे, स्वतः खासदार आहे, त्यांची कन्यामय आहे, अशा लोकांनी अशा पद्धतीचं चिल्लर गोष्टी करणं हे त्यांना शोभणे निश्चित आहे. आम्ही काउंटर करणारी मंडळी आहोत, जनता आमच्या बरोबर आहे. आम्ही पण एखादा प्रयोग केला तर त्यांना तो असहाय्य नक्की होईल, तर आमच्याकडे पण सगळे प्रयोग करण्याचे जादू आहे. पण आम्ही शेवटी वरिष्ठांचा आदेश पाळणारे लोक आहोत आणि वरिष्ठांचा आदेश चालणार आहोत. पण आम्ही ज्या भूमिकेत जातो त्या भूमिकेशी आमची लोक जनता समरस आहे.
ओके.